नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ का नाही ब्लॉग होणार आहे. तर मित्रांनो, आज आम्ही चाललोय, अं, कुठं चाललोय दादा? गावाला चाललोय. गावाला कुठं? अं, आपले गौराईचे जेवण आहे. तर आपल्या मित्रांनी त्यांच्या घरी आपल्याला आमंत्रण केलंय आणि तिथंच आपण जाणार आहे जेवायला मस्तपैकी. होय बरो, तू पण जाणार ना दादा? तू जाणार ना? हम्म मम्मीला बोलो, मम्मीला म्हणावं लवकर ये. तर मित्रांनो बघा, ही आपली गाडी आहे बघा, ग्लॅमर. ह्या गाडीवर जाणार आहे आपण. हम्म ए निकिता, चल लवकर. झालं का तुझं? हा,
टिकली लावती आहे की त्यांनी.
चल लवकर.
टिकली.
मित्रांनो, निकिताचं आवरतंय, तिचं आवरलं की लगेच आम्ही निघणार आहे बघा. आणि लय लांब नाही, सात आठ किलोमीटर आहे, तिथं जायचंय. त्याचा मगाशी फोन आलता की जेवायला ये म्हणून. तर बघू, चला आता आपण जाऊन तिथं तुम्हाला गौराई पण दाखवतो आणि त्यांनी घरी गणपती पण बसवला बघा, तर ते पण तुम्हाला दाखवतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. चला, आपलं काय लय मोठे व्हिडिओ नसतात, दोन चार मिनिटाचा व्हिडिओ असतात, तेवढा आपल्यासाठी वेळ काढा. चल लवकर दादा, जायचंय आपल्याला. काय करते, डोके विचारते.
हम्म.
झालं का तुझं, उरकलं का?
हो झालंय, चला आता.
तर चला आता आपण जाऊ.
हो चला. चल बाबा, चल कडं, चल मम्मा कडं आपल्या.
जा मम्मीकडे जा. आता मी गाडी चालवतो. ही ही गाडी आपली, चावी, गाडी चावी.
जरा तुमचा रुमाल ठेवा. आता तुम्ही म्हणताय की चावी नाही ना.
हो हो, नाही लागत पण.
मग पप्पाकडे बघ, चला गाडी बसायचं पप्पा पप्पाच्या आपल्या.
तर मित्रांनो, आपल्या गाडीचं आता काम करून घेतलंय बघा. ते काय झालंय, ह्या गाडीचं स्विच आहे ना ते खराब झालंय, त्यामुळे ते काय आता चावी लावली नाही लावली ना तरी गाडी चालू होते, फक्त लॉक होते गाडी.
तुमचा रुमाल ठेवा.
कारण काय झालं होतं, इथनं माझ्या जरा थोडंसं प्रॉब्लेम झाला होता त्याचा. त्या दिवशी गाडीचं काम केलं. हम्म काय म्हणतोय पुढं? बरं चल,
बस पुढं पटकीन येतो पप्पा पशी.
कुठं बसायचं? मागं बसायचं? बरं बस, मागं बसव त्याला, जाऊ दे.
धरा मग ह्याला पुढे.
हा मग त्याला पुढे दे.
जरा बस आपल्या बाबा.
त्याच्या गालावर काय झालंय? तर चला मित्रांनो, आता आम्ही गाडीवर बसलोय आणि निघतो आता आम्ही इथून.
अहो पोरीला सँडल घातलं असतं तर दोन मिनिटं सँडल त्यांना
हां, सँडल राहू दे, नाही तर नाही लागत सँडल, कुठं आपण लई जाणार आहे, राहू दे चल. मित्रांनो, आता डायरेक्ट तिथं भेटू आपण. काय
फोन मार.
तर मित्रांनो आता आपण आलोय घरी, अं, मित्राच्या घरी आलोय बघा. हे आहे त्यांचं हॉटेल. तर अं, आपण थोड्या वेळ का नाही आता त्यांचं गौराईचा कार्यक्रम होणार आहे बघा. मग तिथं जेवण वगैरे होईल आणि मग नंतर आपण घरी निघणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. अरे काय चाललंय तुमच्या दोघांचं? हा हा मम्मी मम्मी तिकडं आहे आतमध्ये. तुम्ही काय करताय दोघं जण? हा
काका काका ह्याला चप्पल का नाही आणली?
काय आहे ते फुलं आहे? हा हा काय काय चप्पल होय, चप्पल त्याच्या घरी ठेवली.
चप्पल.
अरे आता म्हणलं कुठं लय लांब जायचंय त्यामुळे घरी ठेवली चप्पल नाही का? हो काय आहे दादा हे? हं? हे काय आहे?
फुल आहे.
फुल आहे ना?
फुल गुलाबी फुल.
हा पण तो ऐक, तोडू नको रे बाबा, तोडू नको, चल <laughs> तोडू नको का बस, चल इकडे ये इकडे.
आमचं झाड आहे, आम्ही तोडू शकतो.
नका तोडू, अजिबात नका तोडू. हा
आमचं झाड आम्ही तोडू शकतो काका.
लाडू
हम्म. हा मी भात आणते बाळा.
तुमचं काय चाललंय रे दोघांचं? हा तिथंच बसा दोघं जण. तर मित्रांनो आता आपल्याला जेवाय वाढलेला आहे बघा मस्तपैकी. तर मित्रांनो आता आम्ही चाललोय अं, गौराई बघायला. त्यांच्या घरी बसवलेत बघा गौराई.
हळदी कुंकाला चाललंय म्हणा की.
त्यांना हळद कुंक काय काय
हळदी कुंकाला चाललंय म्हणा आम्ही.
हळदी कुंकाला हळदी कुंकाला चाललोय आता आम्ही.
मला कुत्रा आहे, मला पुढे येऊन दे, तुम्ही मागवा.
नाही कुत्र्याला नाही काय नाही काय करत कुत्रा तर.
ती कुत्रीला अंगावर बांधलंय का
तर हे बघा मित्रांनो, हे बघा इथं भेंडी वगैरे लावली बघा.
तुम्ही? लयच काय काय केलं.
हे बघा सगळं रानात शेवगा पण लावलाय बघा.
शेवगा, भेंडी, भाज्या शापूची लावली का?
हे इकडे गवत आहे आणि हे त्यांचं घर आहे बघा, किती आतमध्ये आहे बघा.
पपई, पेरू, आवळ.
हा
पपई, पेरू, आवळ, लयच काय कोण बाई म्हणून केलं. कुत्रा हाय आव, थांबा की मला येऊ द्या पुढं.
हो हे कुत्रं बघतोय कसं बघा. हो हे घर त्यांचं कसं वाटतंय सांगा. हे बघा बसवलंय गौराया आणि गणपती पण बसवलाय बघा. हे बघा सगळं सामान ठेवलं इथं.
एक नंबर बसवलं आहे का ना?
लाइटिंग लाईट गेली.
आणि हे डेकोरेशन बघा आम्हीच केलेलं आहे हे वरच.
हो.
हे साडे हजार रुपयाला आणलेले.
हे तुम्ही आणलं ना?
हा.
आधी आणलेलं आहे नाही पण ते झालं.
आधी आणलेले असलं
दे माय फोन,
असल्यात ना.
असं हा.
हा दे माय फोन.
फोन बरं बघ.
हा.
ह्या भारी वाटतात पण अहो, मस्त.
हा, नवीन आहे.
साड्या तुम्हीच घातल्यात का?
नाही, ते शेजारच्या ते पोरगी.
आणि हा सेटअप,
हा, ए मोबाईल नाही बाबा, लाईट नाही आधीच.
लाईट नाही इथं. हा सेटअप आहे बघा.
चोप, आवाज बंद. मागव मागव मागव. गेली रांगोळी रे.
अरे यार माग रे त्याला.
बाबे मागे सारखी दादा.
इकडची पण नाही, त्याला पाठीत घे, पाठी घे भाऊजी.
हा बघ, त्याला घेऊ दे की काय घ्यायचं ते मग मग काय.
लय येण्यावानी करतो हाय का नाही?
हा बघ कसा करतोय.
हम्म, ये माग चल, झालं.
झालं का?
झालं झालं.
चल ये इकडे.
आता असं इथून हे करावं लागेल.
अ नको बाळा, नाही खा तू, खा तू खा.
तू बाळाला द्यायला.
खा खा खा.
पाय पडा, पाय पडा, जय बाप्पाच्या पाय पडा. इथे इथे उभा राहा. करतो की पाया.
ए, ओके नाही उचललं लगेच.
खाऊ दे, खाऊ दे, खाऊ दे.
पाया पडा असं. अ, इकडे बघा, पाया पडतो, इकडे बघा.
अरे वा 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 वा.
इथं गणपती बाप्पाच्या, गणपती बाप्पा इथे.
जे जे बाप्पा.
हा, हा, पाया पडा गणपती बाप्पाच्या.
मित्रांनो, गौराई गणपती कसे बसवले ते सांगा कमेंट मध्ये. आवडलं का तुम्हाला सगळ्यांना?
छान बसवलं मस्त, साड्या वगैरे भारी घातल्यात.
युट्यूबला आहात तुम्ही?
हा तर मित्रांनो, आता इथलं जेवण वगैरे सगळं झालंय आमचं आणि आता आम्ही चाललोय घरी.
हा, हळदी कुंकाचा कार्यक्रम झालाय, आता घरी चाललोय आम्ही.
ए जाऊ का? Bye bye. चल दादा,
चला घ्या कुत्रा.
नाही झालं ना फुटला.
चल दादा घरी. हा
नाही झालं.
कुत्र नाही अयो बाबा ठेवून चालले.
चल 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 चल,
चला आपल्याला बाबा म्हणून आम्हाला येऊ द्या म्हणा बाप्पा.
चला लवकर घरी जायचंय आता घरी. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
ए बाबा.
भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.